त्या ठिकाणी धोंडेगाव या संघाची आपण मैदानाच्या आतमध्ये बघतोय. टार्गेट त्या ठिकाणी मोठं साकारलं गेले ते दुगाव या संघानं. प्रति ओव्हर 16च्या सरासरीनं त्या ठिकाणी पाठलाग करावा लागेल. विजयाकडे त्या ठिकाणी वाटचाल करायची असेल, सामन्याच्या शेवटापर्यंत जायचं असेल तर ती धोंडेगाव या संघाला. एक डावखुऱ्या आता शिवा हातात आहे पहिले षटक. पहिल्या चेंडूवरती त्या ठिकाणी आक्रमण तर चढवलंय. डीप मध्ये क्षेत्ररक्षक सुरेख केलं होतं, मात्र झेल त्या ठिकाणी सोडला गेलाय. वाटत होतं सहजरित्या डीपला जाईल, कॉन्फिडन्स त्या ठिकाणी वाढला गेला, ओव्हर कॉन्फिडन्स बघायला मिळाला. त्या ठिकाणी धावा येतील त्या या ठिकाणी 2 धावा. यावेळेस आडवा बॅटचा मिड विकेट रिजन फटका सुरेख सजला गेलाय. चेंडू पार्किंग लॉट मध्ये गेलाय 6 धावांसाठी. धावफलक 11 या अंकावरती आपण बघतोय. चांगला ट्राय केला जात आहे. एक चेंडू शिल्लक अद्यापही या षटकातील बघायला मिळतोय. जशास तसं प्रत्युत्तर देण्याचं ट्राय तर चांगलं केलं जातंय ते अजय या बॅटरकडनं. यावेळेस मात्र चांगला फटका सजला गेलाय. मिडॉफच्या डोक्यावरनं तटवलंय 6 धावांसाठी. तरी मिडॉनच्या डोक्यावरनं, कारण या क्षणाला अजय राईट हँडर बॅटर होता. मिडॉन क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी चेंडूला पाठवून दिलं पार्किंग लॉट मध्ये 6 धावांसाठी. यावेळेस आडव्या बॅटने खेळून काढले. यावेळेस मिड विकेट रिजन मध्ये पाठवून दिलंय. चांगलं ट्राय केलं जात आहे, चांगलं प्रत्युत्तर दिलं जात आहे अजय या बॅटरच्या बॅट मधनं. चेंडू त्या ठिकाणी हातात आहे सचिन. पुन्हा एकदा चांगला फटका, परफेक्ट बॅलन्स बघायला मिळाला. पॉवर प्लेचा पुरेपूर फायदा या ठिकाणी अजय या बॅटरच्या बाट मध्ये बघायला मिळत आहे. चेंडूला सीमारेषे बाहेर पाठवून दिलाय चौकारासाठी. कमालीचा त्या ठिकाणी ट्राय केलंय ते अजय या बॅटरनं. जशास तसं प्रत्युत्तर. सामना पुन्हा एकदा समान स्थितीत आणून ठेवलाय. धावफलकावरती धावा लागल्या गेल्या त्या 28 धावा अद्यापही त्या ठिकाणी असेल. शेवटापर्यंत न्यायचं असेल, सेमी उपांत्यपूर्व फेरी गाठायची असेल.
फुलटॉस आता या ठिकाणी मिडॉन क्षेत्र डीप मध्ये क्षेत्ररक्षक येतोय, चेंडू मात्र त्या ठिकाणी निघून जातोय 6 धावांसाठी. पहिल्या चेंडूवरती तात्या याच्या चेंडूवरती आक्रमण चढवलंय अजय या बॅटरनं. धावफलक या ठिकाणी बघतोय 35 या अंकावरती. पुन्हा एकदा फुलटॉस, यावेळेस मिड विकेट रिजन मध्ये त्या ठिकाणी चेंडू वन बाउन्स निघून जातोय चौकारासाठी. धावफलक जाऊन पोहोचला 39 या अंकावरती. कमालीचा त्या ठिकाणी एफर्ट तर केला जातोय बॅटर अजय याच्याकडनं धोंडेगाव या संघासाठी, कुठलीही कमतरता त्या ठिकाणी भासत नाहीये. खोलवर टप्पे, हो कनेक्शन बघायला मिळालाय. यावेळेस चेंडूला पुन्हा एकदा पार्किंग लॉट मध्ये पाठवून दिलाय 6 धावांसाठी. 3 चेंडू 16 लागल्या गेल्या धावफलकावरती या षटकाच्या. काय सुमार कामगिरी बघायला मिळते. 32 धावा समीकरण या क्षणाला बनलं गेलंय. उलटास पॉइंट लेग रिजन त्या ठिकाणी डिस्टन्स क्रॉस होईल या क्षणाला चेंडू चौकारासाठी जाईल. धावफलक आपण बघतोय 52 या अंकावरती. 12 चेंडू आणि 28 धावा. जी 16ची सरासरी या क्षणाला 14 वरती येऊन टेपली. कमालीची फलंदाजी बघायला मिळाली त्या ठिकाणी अजय या बॅटर कडनं. मयूर या गोलंदाजाची. ओहो, inside out, over the rope, one bounce, सीमारेषा पार चौकार. अर्धशतक त्या ठिकाणी पूर्ण झालं ते अजय या फायटरचा. काय सुरेख प्रत्युत्तर त्या ठिकाणी प्रेक्षक वर्गाला अभिनंदन करताना मैदानाच्या आतमध्ये आपण अजय या बॅटरला बघतोय, कारण यापूर्वी मयूर या बॅटरनं अर्धशतक प्रेक्षक ऑनलाईन जोडले गेलेत या सामन्यासाठी. ओहो, यावेळेस पॉइंटच्या डोक्यावर ना यावेळेस चेंडू सीमारेषा पार जातोय चौकारासाठी. 7 चेंडू आणि 15 धावा. काय त्या ठिकाणी सामना त्या ठिकाणी आपल्याला मैदानाच्या आतमध्ये तिसरा क्वार्टर फायनल बघायला मिळतोय सामना. यावेळेस अवैध फ्लाय झालाय त्या ठिकाणी, पाहणं योग्य ठरेल. जाईल तर मात्र टिपला गेला नाहीये. 2 धावा सहजरित्या त्या ठिकाणी परिपूर्ण होत आहेत या ठिकाणी बघायला मिळतोय प्रेक्षक वर्गाला.
फुलटॉस हाताळलं गेलंय, त्या ठिकाणी एज लागलं गेलंय. विकेटच्या पाठीमागे त्या ठिकाणी पंपल बघायला मिळालंय. सिंगल त्या ठिकाणी येईल. 4 चेंडू आणि 11 धावा. अजय मात्र जमेची बाजू म्हटली ती धोंडेगाव संघाची. अजय स्ट्राईक वरती आलाय. 4 चेंडू आणि 11. यावेळेस दिशाहीन हाताळलाय. वाईट कॉल घोषित केलाय पंचांनी. 4 चेंडू आणि 10 धावा. मोठा फटका धसका भरवणारा असेल दोन्ही संघासाठी. या क्षणाला डॉट डिलिव्हरी मात्र त्या ठिकाणी निश्चित. डॉट पिच यावेळेस आडव्या बॅटनं खेळून काढलंय. मिडॉन क्षेत्रात सिंगल तर सहजरित्या पूर्ण करतायत. दुसऱ्या धावेसाठी त्या ठिकाणी मार्गस्थ झालेत अजय. 2 चेंडू आणि 8 धावा. गोलंदाजाला ओहो, यावेळेस inside out, mid off region, चेंडू सीमा पार, चौकार. हे दादा, प्रेक्षक वर्ग मागे सरका बरं, मागे सरका. सीमारेषेला क्लोज असतील ते. समांतर स्थितीत आलाय थोडं, ते सीमारेषेपासून बाजूला बसा बरं. 1 चेंडू आणि 4 धावा. ते क्लोज असतील सीमारेषेला थोडस मित्रांनो मागे या. ओहो, यावेळेस मात्र अंतिम चेंडू सुरेख हाताळलाय. कौतुक करावं लागेल निश्चित. मात्र या फलंदाजाचं सुद्धा कौतुक करावं लागेल. चांगली खेळाडू वृत्ती, चांगलं त्या ठिकाणी फलंदाजी बघायला मिळाली. अखेरचा चेंडू निश्चित त्या ठिकाणी स्तुती करावी लागेल शिवायाची. मात्र सुरेख सामना या ठिकाणी प्रेक्षक वर्गांच्या भेटीला आला. अजय या खेळाडूचं टाळ्या वाजून एकदा कौतुक करा मित्रांनो. काय सुरेख सामना या ठिकाणी बघायला मिळाला. निश्चित प्रतिस्पर्ध्याने त्या ठिकाणी त्याला उचलून घेतलं. याला खेळाडू वृत्ती म्हणतायत. काय सुरेख फलंदाजी. या सामन्याचे 2 सामनावीर असतील, एक मयूर असेल आणि एक अजय असेल. 2 मेडल प्रदान केले जातील.
मी विष्णू सरांना.
प्रेक्षकांची मन जिंकलीत. सामना जरी हरला असेल, परंतु या ठिकाणी संपूर्ण प्रेक्षकांचे ऑनलाईन 400 त्या ठिकाणी प्रेक्षक वर्ग जोडला गेला होता. सर्वांनी तुझी स्तुती केली. जरा एकदा जोरात टाळ्या या खेळाडूसाठी होऊन जाऊ द्या. निश्चित चांगली खेळाडू वृत्ती आणि प्रतिस्पर्धी त्या ठिकाणी सोमा त्या ठिकाणी त्याचं गुणगान गातोय, त्या ठिकाणी गौरव करतोय. चांगली खेळाडू वृत्ती या ठिकाणी आपल्याला शिकायला मिळाली, बघायला मिळाली. त्याचंच त्या ठिकाणी प्रत्येकाने अनुसरण करायचंय, तीच खेळाडू वृत्तीने खेळायचंय. अखेरचा चेंडू शिवा याचा होता, चांगल्या टप्प्यावरती मार्गस्थ केला, त्यामुळे विजय त्याच्या संघाला साकार झाला. दुसरा अर्धशतक वीर मयूर याला मी विनंती करतो. मयूर, दुगाव संघाचे मयूर, आपण जायचंय आपल्या मेडल मॅन ऑफ the मॅचचा किताब घेण्यासाठी. मयूर.